नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आत्ताच मी हळदी कुंकाला जाऊन आले, संक्रांतीचं हळदी कुंक चालू आहे आणि आत्ता मी जाऊन आले आणि थोड्याशा गंभीर विषयावर बोलावं असं वाटलं, कारण जे घराघरात जे चित्र दिसतंय ते फार आनंददायी नाही आहे, म्हणून तो थोडंसं बोलायला आले. आणि आपण त्यात काहीतरी थोडासा त्या सुधारण्यासाठी खारीचा वाटा उचलूया का, एक मातृशक्ती म्हणून, किंवा घरातल्या सगळ्या स्त्रियांनी जर हा विचार केला तर नक्कीच आपण ही परिस्थिती बदलू शकतो. आज 2-3 ठिकाणी हे दुःखाला गेले आणि संध्याकाळची वेळ होती आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सिरियल चालू होत्या. अगदी कबूल आहे की वेळ कसा घालवायचा कसा घालवायचा, पण काही जण काय व्हायला लागले, हे ॲडिक्ट व्हायला लागलेत. हा चॅनल संपला की दुसरा चॅनल यायचा, तिसरा चॅनल यायचा, हातात रिमोट आता तर कायम ठेवायचाच. आणि आज इतके चॅनल आहे, हिंदी पण मराठी पण, आणि वेब सिरीज आहेत आणि नको त्या गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. संध्याकाळच्या वेळेस तरी जेव्हा आपल्या घरामध्ये आपण पूर्वी म्हणायचं बघा की घरात संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येते, तर शक्यतो संध्याकाळच्या वेळेस कशाला अशा निगेटिव्ह गोष्टी बघायच्या. हे Sweet poison म्हणतात की नाही, आपल्या घराघरामध्ये यायला लागलं हे, आपल्याला ह्या गोड गोड गोष्टीमध्ये घोळवत आहे. या वेबसिरीज काय किंवा या सिरियल काय, ह्या काम करणारे कलाकार मात्र गब्बर गब्बर होत आहेत, त्यांच्यावर खूप लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरातली लक्ष्मी मात्र रुसलेली दिसते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नात्यांमध्ये सुद्धा या सिरीजमुळे, सिरियलमुळे इतके तणाव निर्माण होत चाललेले आहे जे प्रत्यक्ष आयुष्यात नसतात, पण ह्या सिरियलमधनं किंवा या सिरीजमधनं नको त्या गोष्टी डोक्यात भरवल्या जातात. घराघरात फूट पडलेली आहे स्पेसच्या नावाखाली. आणि ह्या स्पेसच्या कल्पना किंवा काय म्हणतात विभक्त कुटुंब पद्धती किंवा नाते, हे सगळे ज्या गोष्टी आहे ह्याच्यामध्ये सिरियलमध्ये इतकं वाईट पद्धतीने दाखवतात. किंवा एकत्र कुटुंब जर असलं तर ह्याच्यावर कुरघडीखोर, त्याच्यावर कुरघडीखोर, की जे प्रत्यक्षात आपल्या संस्कृतीमध्ये नाही आहे हो असं. आणि जिथे मी गेल्यास 2-3 ठिकाणी गेले, दोन्ही तिन्ही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस ह्या सगळ्या सिरीज चालूच होत्या. खंड नको पडायला, कारण प्रत्येकाला ती सवय झालेली आहे. आपण ॲडिक्ट झालो आहे त्या सिरीज बघताना, सिरियल बघताना. आणि अक्षरशः तुम्हाला सांगते, आठवडाभर पण एखादी सिरियल नाही बघितली ना तर काही बिघडत नाही, कारण त्यात काहीच पुढे गेलेलं नसतं की छलकपट असतं. किंवा अगदीच तुम्हाला बघायची वेळ तर कधीतरी दुपारच्या वेळेस रिपीट टेलिकास्ट एखादी सिरियल बघा. दिवसेंदिवस लोकांकडे TV चालू आहेत हो.
<laughs> काय होतंय त्याच्यामुळे आपली पण जी आहे की नाही बुद्धी, आपल्याही वयाच्या बायकांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आपली जी छान देवाने आपल्याला बुद्धी दिली आहे. आणि आता कसं झालं आहे, आपण धडना तरुण धडना लहान धडना म्हातारं असा मधला वयोगट झाला आहे. पण आपण अजूनही आपला वेळ छान ह्याच्यात गुंतवू शकतो. मी परत अंडरलाईन करते बरं का, आपण आपला वेळ सत्कारणी लावू शकतो. तुम्ही छानपैकी भजनी मंडळ जॉईन करा, एखादा छंद जोपासा. नको त्या गोष्टी, नको ते ताप कशाला डोक्यात घ्यायचे. आणि मग त्याच्याप्रमाणे आपली बुद्धी पण माहिती आहे का गंजायला लागते. म्हणजे मी तर सरळ सरळ आरोप करते की या सगळ्या सिरियलमुळे आपली बुद्धी गंजायला लागते. 4-4 वर्ष सिरियल आणि नुसते छलकपट, एकदा मेलेलं परत आणायचं, एकदा सून करायचं, एकदा नाही करायचं, एकदा परत तिला आणायचं, तिला छलकपट. असं हे प्रत्यक्ष आपली संस्कृतीच नाही आहे. मग आपण ती आपल्या घरात का आणायची? हे विष हे आपल्या घरात का आणायचं, हाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बघा तुम्ही कितीतरी आज ह्याच्यामध्ये देशांमध्ये काही काही गोष्टींवर काहीतरी हे आणली, बंदी आणली आहे. तसं आपल्या देशामध्ये ह्याच्यावर काही नियंत्रण नाही का? असल्या भयानक एक ती रात्री लागते काहीतरी, त्याचं नुसतं झलक जरी बघितलं तरी थरकाप होतो. तो माणूस बायकांवर बायकांना मारत सुटलाय, मारत सुटलाय, कशासाठी? रोज कोणाचा ते खून करताना दाखवतात झलकमध्ये. मी तर कधी असले रात्री तर बघतच नाही. आमच्या घरामध्ये फक्त तुम्हाला सांगते एक स्पोर्ट्स चॅनल, माझ्या मिस्टरांना खूप स्पोर्ट्स आवडतं म्हणून, आणि बातम्या, पण त्याच्यामध्ये कधीतरी ते झलक कुठल्या कुठल्या येत असतात ह्याच्यामध्ये. तर त्याच्यात असं वाटतं काय हे दाखवत आहेत आणि का म्हणून आपण बघायचं असलं. आपल्या हातात रिमोट आहे, आपण नाही बघायचे ह्या सिरियल. आणि जेव्हा आपण खरंच सगळ्यांनी जेव्हा आपण बंद करू तर ह्या मीडियावाल्यांचं दुकान बंद होईल. ह्याच्यापेक्षा अक्षरशः मोबाईलमध्ये तुम्हाला मोबाईल आपल्या हातात आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला पॉडकास्ट बघता येतं, ही आपली मर्जी आहे. हे मीडियावाले आपल्या अक्षरशः लादतायत. हे लादणं आपण का सहन करायचं? सगळ्यांनी मिळून जर एकजूट दाखवली तर या मीडियावाल्यांचं दुकान बंद होईल की नाही? आणि आत्तापासून हे आपल्या घरातले नातवंड बघत आहे, तरुण पिढी बघत आहे, त्यांच्या मनावर किती परिणाम होत आहे. तर आपणच आपल्या सगळ्या मातृशक्तीने किंवा सगळ्या घरातल्या बायकांनी, तरुण पिढीने सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे घरात शिरणारं हे जे विष आहे हे सुरुवातीला खूप गोड गोड वाटतं, पण हे गोड विष आपल्या पूर्ण संस्कृती बिघडवत आहे, जी आपल्याला टिकवायची आहे. बघा जरा थोडासा विचार करा, गंभीरपणे विचार करा. हां, म्हणजे मी अगदी म्हणते की आपल्या वयातल्या बायकांना करमणूक पाहिजे, पण दुपारी थोड्या वेळ बघा. संध्याकाळच्या वेळेस जे TV लावून बसतात ना, हे खरंच खूप मोठं कडं आहे की ज्यावेळेस आपण दिवा लावतो, देवाचं काहीतरी म्हणतो, रामरक्षा म्हणायची, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःलाही लावून घ्या आणि आपल्या घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यावरही संस्कार करा.
ही आपली जबाबदारी आहे. तुम्हाला आज माझं बोलणं जरासं कटू वाटेल आहे, पण ही आपली जबाबदारी आहे की आपल्या नातवंडांना आपण काय देतो आहे, घरातल्या मुलांना काय देतो आहे, हे थोडंसं विचार करा आणि घरात पसरणार आहे गोड विष हे वेळीच थांबवा, नाहीतर आपलं कुटुंब, आपली संस्कृती कुठे भरकटत जाईल. हे खूपच म्हणजे आजचं दृश्य बघितल्यावर मला खरंच म्हणजे घरात हळदी कुंकाला बायका आल्या आहेत तरीसुद्धा घरातले लोक TV बंद करायला तयार नाही. म्हणजे छोट्या मुलांपासून बघत बसले तो घरामध्ये सगळं, आणि अक्षरशः आम्ही बायका चोरून हळदी कुंकाला असं बसलेलं आहे, ते आपल्या देत आहेत असं, आणि बाकीचे मंडळी अक्षरशः पायपासून त्या वेब सिरीज बघतायत, कोणाच्या घरामध्ये त्या भयानक सासूसुनांच्या सिरियल बघतायत. हे चित्र कुठेतरी पालटायला पाहिजे. हे नक्की आपण पालटू शकतो, हे आपल्या हातात आहे. तेव्हा नक्की सख्यांनो गंभीरपणे विचार करा आणि तुम्ही स्वतःला घडवा आणि तुमच्या कुटुंबाला घडवा. बघा माझं मत पटतंय का, म्हणणं पटतंय का? परत एकदा विषय गंभीर आहे. तुमची मतं खालती लिहा की तुम्हाला काय वाटतं, नक्की लिहा. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट बघत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.